हाय सर्वांना, मी बनवणार होते कोथिंबिरीच्या वड्या आणि त्या वड्या माझ्या बहिणीने जी कोथिंबीर आणली घरून खूप जास्त तिच्याच बनवणार होते. पण झालं असं की मी बाहेर असतानाच माझ्या मोठ्या आईने त्या वड्या बनवून ठेवल्या, त्याच्यामुळे माझी आजची जी रेसिपी होती, मला ज्या वड्या तुम्हाला बनवून दाखवायच्या होत्या आमच्या गावच्या पद्धतीने, तर त्या नाही दाखवता आल्या. तर तिने वड्या करून ठेवल्या अगोदरच. म्हटलं नाही वड्या दाखवता आल्या तर मी जी भाजी बनवते तीच दाखवणार आहे. तर मग मी आज एक थोडीशी वेगळीच रेसिपी बनवणार आहे. म्हणजे तुम्ही बनवतात की नाही मला माहीत नाही, पण आम्ही हा जो वाल आहे त्या दाण्याची आमटी बनवणार आहे, मी पिवळी बनवणार आहे. ती भातामध्ये पण खायला चांगली लागते आणि चपातीबरोबर पण छान लागते. म्हणजे ज्या शेंगा मोठ्या होतात त्याचे दाणे मोठे तयार होतात, तर त्या शेंगाची भाजी बनवली तर चांगली नाही लागत, कारण शेंगाचं जे वरचा भाग आहे तो पातळ होतो आणि दाणे पण असे जास्त हे होतात. तर मी ह्या दाण्याची आज आमटी बनवणार आहे. खरं तर सर्वात महत्त्वाचं दुसरं असं की माझे एक हजार सबस्क्रायबर हे पूर्ण झालेले आहे आणि त्या एक हजार सबस्क्रायबरमध्ये तुमचा प्रत्येकाचा मला सपोर्ट मिळालेला आहे. त्यामुळे तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभार मानते. मला खूप आनंद झाला. खरं तर सेलिब्रेशन मी नाही करू शकले वेळेअभावी, पण म्हटलं चला एक छोटीशी व्हिडिओमधून तुमचे आभार तरी मानावे आणि असाच सपोर्ट मला यापुढेही करा. जर तुम्हाला काही वाटलं मला काही सल्ला द्यायचा आहे, कुठली व्हिडिओ चुकली तर मला कमेंट्सद्वारे सांगत चला. खरं तर खूप कमी कालावधीमध्ये माझे एक हजार सबस्क्रायबर हे पूर्ण झाले. तसेच मी माझ्या व्हिडिओज कधीही स्टेटसला वगैरे ठेवल्याच नाही, कारण माझ्या डोक्यात एकच होतं की जे मनाने सबस्क्रायबर होतील तेच सबस्क्रायबर खरे आपले असतील. आणि माझे सबस्क्रायबर हे वेगवेगळ्या पॉईंट व्ह्यूनी झालेले आहेत. काहींना माझ्या शॉर्ट्समधील कॉमेडी आवडतात, काहींना सॉंग्स आवडतात, तर काहींना माझ्या मोठ्या व्हिडिओज आहेत त्या बघायला आवडतं. मी तुमची सगळ्यांची खूप खूप आभारी आहे आणि तुमच्या पुढे मी माझ्या अशाच वेगवेगळ्या व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल, व्हिडिओमध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करेल. खरं तर मी आतापर्यंत तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, मी माझ्या एक एक गोष्टी ह्या शिकत चालली आहे. अजून मला खूप काही गोष्टी यूट्यूबवरच्या माहीतसुद्धा नाही आहे, पण मी शिकत चालली आहे, एक एक नवीन बदल करत चालली आहे माझ्या व्हिडिओमध्ये. तर चला आता व्हिडिओ मोठी न करता तुम्हाला माझी जी वालाच्या दाण्याची रेसिपी आहे ती पटकन सांगते. हे जे दाणे आहेत तर हा चपटा वाल होता, म्हणजे याची छोटी शेंगा असते. खरं तर आता शेंगा नाही आहेत, तुम्हाला दाखवल्या असत्या, कारण काही जे शहरातले आहे त्यांना माहीत नसतील या चपट्या शेंगा. पण आपल्या बाईनी, मोठ्या बाईनी हे दाणे अगोदरच सोलून ठेवल्यामुळे मला तुम्हाला शेंग काही दाखवता नाही आली. आणि हे दाणे म्हणजे ते वाळण्याच्या पोझिशनमध्ये आले होते न, त्यामुळे हे दाणे जरा जास्तच झालेले आहेत. इथे मी वालाचे दाणे आता कुकरमध्ये टाकलेले आहे आणि दोन शिट्ट्यांमध्ये शिजवून घेते. आणि पिवळा मसाला बनवण्यासाठी मी फार काही साहित्य जास्त घालणार नाही, तर इथे मी थोडासा आल्याचा तुकडा आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या घातल्या. इथे भाजलेल्या खोबऱ्याचा किस आहे, त्यानंतर इथे भाजलेले शेंगदाणे आहेत. आता हे सगळं मी मिक्सरला बारीक करून घेते आणि ही जी कोथिंबीर आहे ही फोडणीत टाकते. तर म्हटलं मी आता याला काय काय घालते ते पण तुम्हाला दाखवावं, म्हणजे पिवळं करायचं आहे ना म्हणून त्याला थोडासा मसाला पण टाकणार आहे फोडणीमध्ये, म्हणजे टेस्ट अशी छान येईल.
कुकरमध्ये हे वालाचे दाणे शिजलेले आहेत. फोडणीत घालण्यासाठी धना पावडर घेतली दीड चमचाभर, त्यानंतर एक चमचाभर मसाला घेतला, मीठ घेतलंय, हिंग घेतला, लाल मिरची पावडर घेतली आणि ही हळद पावडर घेतली आणि ही थोडीशी कोथिंबीर घेतली आहे फोडणीमध्ये टाकण्यासाठी. आता गॅसवर मी कढई ठेवली तापण्यासाठी आणि तिच्यामध्ये मी एक वरगळ तेल टाकले तापायला. आता याच्यामध्ये थोडीशी मोहरी आणि जिरे टाकते. आता कढईमध्ये आपले हे सर्व मसाले मी असे टाकून देते आणि तेलामध्ये असे परतवून घेते. त्यामध्ये हे सगळे वालाचे दाणे टाकते. आपले वालाचे दाणे हे खूप छान शिजलेले आहेत, असे मस्त शिजलेत. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकते. हा जो मगाशी शेंगदाणे आणि खोबऱ्याचं जे मी मिक्सरला बारीक केलंय वाटण ते टाकते. आता मी याच्यावर झाकण काही ठेवणार नाहीये. आता याला उकळी आल्यानंतर मी थोडासा कमी गॅस करणार आहे आणि पाच मिनिट हे शिजवून देणार आहे. म्हणजे होईल काय, ही जी तरी आहे भाजीला ही नंतर येते.
तर अशा पद्धतीने आज मी जेवण बनवले आणि ही आमटी बनवली. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. Bye bye.